श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वामी परिवार या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. या चॅनलला बराच गॅप पडला कारण <clears throat> Diwali वगैरे आली होती, मग दिवाळीचे व्हिडिओ होते, त्यामुळं या चॅनलला थोडासा गॅप पडला, त्याबद्दल माफी मागते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आपल्याला स्वामी सेवा दररोज करताना गुरुचरित्रातले 2 अध्याय जर आपण वाचन केले तर त्याचा काय फायदा होतो किंवा नेमकी त्याचे परिणाम काय होतात, त्याच्यासाठी काय पथ्य पाळायचे असतात किंवा काय अटी नियम असतात हे मी तुम्हाला आज समजवून सांगणार आहे. कारण बरेच जण व्हिडिओमध्ये सांगतात की गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय वाचा, तुम्हाला भरपूर लाभ होतील, पण त्याची पण वाचण्याची वेळ आहे किंवा काय करावं लागतं नेमकी ते करताना हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. हो, अजून एक सांगते की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकचं बटन दाबा आणि ऑलवर क्लिक करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुचरित्र हा अत्यंत पावन ग्रंथ आहे, त्यामुळे गुरुचरित्राला कधीही असा अधेमध्ये हात लावू नये. पहिली गोष्ट तर ही लक्षात ठेवा की गुरुचरित्र हा फक्त आपण पारायण करतो तेव्हा आणि तेव्हाच उघडायचा असतो. इतर वेळेस पिवळ्या वस्त्रामध्ये, रेशमी किंवा कॉटनच्या वस्त्रामध्ये गुंडाळून त्याला एक कलाव्याचा दोरा बांधून तो अगदी व्यवस्थित ठेवायचा असतो. त्यामुळे गुरुचरित्रातले 14वा आणि 18वा अध्याय वाचताना कधीही मोठा ग्रंथ उघडू नये. त्यासाठी आपल्याला 14वा 18वा अध्याय एकत्रित असे पुस्तक मिळते किंवा अध्याय 14वा आणि अध्याय 18वा असे दोन वेगवेगळी अगदी छोटीशी, बघा आता माझ्याकडे इथं आहे, मी तुम्हाला दाखवते की अगदी छोटीशी, ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी गुरुचरित्र अध्याय 18वा अशा पद्धतीची छोटीशी पुस्तके मिळतात. गुरुचरित्र अध्याय 18वा आणि गुरुचरित्र अध्याय 14वा अशी ही पुस्तके दोन मिळतात. तर गुरुचरित्र 14वा जेव्हा आपण अध्याय वाचतो तेव्हा काय करायचे, तर दररोज वाचलेत अतिउत्तम, पण वेळ नसेल तर किमान आणि किमान गुरुवारी आपल्याला सर्वप्रथम स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. मी एक तुम्हाला सांगते की स्वामींची मूर्ती घरात असावी फोटोपेक्षाही, कारण मूर्तीवर अभिषेक करून ते पाणी आपण जर घेतले म्हणजे प्राशन केले तर त्यांना सुद्धा बऱ्याच समस्या आपल्या दूर होतात. त्यामुळे मूर्ती असावी. मूर्ती हवी असेल तुम्हाला माझ्याकडून अक्कलकोटमध्ये मी ती हे करून आणते, म्हणजे सिद्ध करून आणते, त्याच्यावर अभिषेक करून आणते. तुम्हाला हवी असेल तर अवश्य आपल्या 7757949441 या आपल्या नंबरवर मेसेज करावा, व्हॉट्सअप मेसेज करावा. तर मूर्तीवर सर्वप्रथम अभिषेक करून घ्यावा गुरुवारी, पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असा ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करत, बघा श्री स्वामी समर्थ नाही, ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. पंचामृताने, पाण्याने आणि सगळ्यात शेवटी पुन्हा पाण्याने असा अभिषेक केल्यानंतर महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसायची आहे आणि आपल्याला त्यांना हिना अत्तर लावायचे आहे. हिना अत्तर लावून झाल्यानंतर महाराजांना वस्त्र, आता बघा या ठिकाणी मी वस्त्र घातलेत, असतील तर घाला, नसतील तर नाही घातलेत तरीही चालेल, वस्त्र घालून घ्यावे. पिवळे फूल, झेंडूचे फूल आणि चाफ्याचे फूल हे दोन फुलं महाराजांना खूप आवडतात असं म्हटलं जातं. नसतील, जी आहेत ती घातली तरीही चालतील, पण पिवळा झेंडू महागही नाहीये आणि सहज मिळणार आहे, त्यामुळे पिवळा झेंडू शक्यतो घाला. गुरुदेव दत्त असतील, महाराज असतील तर त्यांना पिवळे फूल अर्पण करावे. त्यानंतर तुपाचा दिवा, समई हे लावून घ्यावे. नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये तुम्ही काहीही दाखवू शकता, साखर, खडीसाखर, दूध साखर, बेसन लाडू किंवा तुम्ही जे घरात जेवण बनवत आहात ते तुम्ही जेवण दाखवू शकता. काहीतरी गोडाचा पदार्थ त्यामध्ये असावा. सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठरवून घ्यायची. एक दिवस सकाळी वाचलं, एक दिवस संध्याकाळी वाचलं असं नाही करायचं. बरोबर सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठरवा की या वेळेत मी वाचन करेन. त्या वेळेत बसून गुरुचरित्राचा 14वा अध्याय अगोदर वाचावा. अध्याय वाचण्याच्या आधी महाराजांना आपली अडचण जरूर सांगावी, नमस्कार करावा आणि मी असं असं हे पाठ करत राहीन. अखंड वगैरे म्हणायचं नाही, गॅप पडू शकतो, पण मी आजपासून हे सुरुवात करत आहे. नमस्कार करून तुपाचा दिवा लावून सुरुवात करायची. अध्याय 14वा संपूर्ण पठण केल्यानंतर नमस्कार करून पुन्हा आपल्याला अध्याय 18वा संपूर्ण भरभराट आणि घरात लक्ष्मी नांदावी म्हणून गुरुचरित्रातील 18वा अध्याय ज्या घरात दररोज पठण होतो त्या घराची परिस्थिती बदलल्याशिवाय राहत नाही. आणि अध्याय 14वा यामुळे आपल्याला साक्षात स्वामींचा, महाराजांचा आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद मिळतो. घरामध्ये व्याधी, बाधा, संकटे सगळं काही दूर होतं. जे आपण म्हणतो ना, करणी झाली, बाधा झाली, हे झालं, ते झालं, यासाठी फक्त आणि फक्त दत्तगुरूंची सेवा आणि महाराजांची सेवा, ह्याच्याशिवाय पर्याय नाही. जोर जोरात तुम्ही हे अध्याय घरात पठण करा, बघा भूत पिशाच संकटे सगळं काही तुमच्यापासून लाखो करोडो कोसो तुमच्यापासून दूर पळेल. घरातली निगेटिव्हिटी, मुलांची आजारपण सगळं काही निघेल. अट एकच, जोरात वाचायचे, सगळ्यां घरात घुमले पाहिजेत त्याचे आवाज. अट नंबर 2, मांसाहार करून या ग्रंथाला कुठल्याही छोटा असो मोठा असो शिवायचं नाही, हात लावायचा नाही, मांसाहार करू नका हे सांगण्याचा अधिकार मला नाही. मी कितीही जीव तोडून सांगितलं तरी खाणारे खातात. त्यामुळे किमान ग्रंथाला हात लावण्याच्या आधी तरी आपल्याला मांसाहार त्या दिवशी करायचा नाहीये हे लक्षात ठेवा. बाकी काहीही याला अट नाहीये. आणि आपलं मन चांगलं ठेवा, मन स्वच्छ ठेवा, ईर्ष्या करू नका, कर्म चांगले ठेवा, आपल्याला फळ निश्चितच मिळते. श्री स्वामी समर्थ.